नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या चालू घडामोडीवर जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न पाहणार आहोत. तर पाहूयात प्रश्न क्रमांक पहिला. भारतीय पर्यटकांसाठी अलीकडेच पाच वर्षांचा मल्टिपल एंट्री व्हिसा कोणी सुरू केलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, U A E, United Arab Emirates. या व्हिसा सेवेचा उद्देश दोन्ही देशांमधील आर्थिक सहकार्य, पर्यटन आणि व्यापारी संबंधांना चालना देणे हा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न. लेझर वेपन दुर्गा दोन कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? तर option number D, D R D O हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, डी आर डी ओ म्हणजेच Defence Research and Development Organisation या संस्थेने दुर्गा दोन हे लेझर वेपन विकसित केले आहे. तर दुर्गा दोन या नावातील दुर्गा नावाचे फुल फॉर्म आहे Directionally Unrestricted Ray Gun Array. तर पाहूयात पुढचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा किती टक्के मान्यता रेटिंगसह सर्वात लोकप्रिय जागतिक नेते म्हणून उदयास आले आहेत? तर पर्याय क्रमांक बी, अठ्याहत्तर टक्के मान्यता रेटिंगसह नरेंद्र मोदी सर्वात लोकप्रिय जागतिक नेते म्हणून उदयास आले आहेत. पुढचा प्रश्न. पंतप्रधान मोदी यांनी Global Textile Expo Bharat Tex दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले आहे? तर ऑप्शन नंबर डी, नवी दिल्ली या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Global Textile Expo Bharat Tex दोन हजार चोवीसचे उद्घाटन केले आहे. पुढचा प्रश्न. सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीने ब्राह्मोस क्षेपणास्त्रांसाठी किती हजार कोटी रुपयांच्या मेगा नेव्ही कराराला मंजुरी दिलेली आहे? तर ऑप्शन नंबर ए ही या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न. भारतातील सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र कोठे उभारले जाईल? तर पर्याय क्रमांक बी, भारतातील आंध्र प्रदेश या ठिकाणी सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र उभारले जाईल. तर N T P C Green Energy लिमिटेडद्वारे भारतातील सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र उभारले जाईल. इंटिग्रेटेड ग्रीन हायड्रोजन सेंटर स्थापन करण्याचा उद्देश भारताला ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण बनवणे हा आहे. N T P C Green Energy लिमिटेडची स्थापना दोन हजार बावीस मध्ये झाली आहे आणि सीईओ आहेत राजीव गुप्ता. पाहूयात पुढचा प्रश्न.
मराठी भाषा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी सत्तावीस February या दिवशी मराठी भाषा दिवस साजरा करण्यात येत असतो. तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी. महिला I P L लीगची दुसरी आवृत्ती कोणत्या शहरामध्ये सुरू झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.